स्वारगेट बस स्टँडवरच्या बंद पडलेल्या शिवशाही बसमध्ये नेमकं काय घडलं? तरुणी स्वतःहून गेली का? तिने पैसे घेतले का? तिने आरडाओरड का केली नाही? असे एक ना अनेक प्रश्न या घटनेनंतर उपस्थित करण्यात आले. आरोपीच्या वकिलाने तर तरुणीला पैसे दिले होते सांगून हा विषय वेगळ्याच वळणावर नेला. जे काही झालंय ते सगळं सहमतीने झालंय सांगून आरोपीने हात वर केले. मात्र या तरुणीने पहिल्यांदाच जे स्पष्टीकरण दिलंय त्यावरून ही घटना नेमकी कशी घडली ते सगळं क्लिअर झालंय. तरुणी निघाली होती फलटणला, मग ती सोलापूरची पाटी लावलेल्या बसमध्ये का बसली? इथपासून ते दत्ता गाडेने तिला बसपर्यंत कसं नेलं याबाबतची स्टोरी पीडितेने आपल्या जबाबात नोंदवली आहे. पोलिसांनी याबाबत जी माहिती दिली आहे त्यात पीडिता पूर्ण घटनाक्रम होईपर्यंत जीवाच्या भीतीने शांत पडून होती आणि दत्ता गाडे तिच्यावर अत्याचार करत होता. ज्या दत्ता गाडेने मुलीला 7,500 रुपये दिल्याचा दावा केलाय त्याच्या अकाउंटमध्ये सध्या किती बँक बॅलन्स आहे? जो आरोपी पीडितेसोबत महिनाभराची ओळख असल्याचं सांगतोय त्याचा 2 वर्षांचा CDR काढल्यानंतर काय समोर आला? हा आरोपी महिलांना स्वतःच्या सहमतीने शरीर संबंध ठेवायला कसा भाग पाडायचा? दत्ता गाडेने जीव घेण्याची भीती दाखवून शिवशाही बसमध्ये नेमकं काय केलं त्याची सविस्तर स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. दत्ता गाडे ज्या बलात्कार प्रकरणात सापडलाय त्यातल्या पीडितेने स्वतःची बाजू पोलिसांसमोर मांडल्यानंतर कोर्टात जे आरोप झाले होते ते तर खोटे निघालेच, पण दत्ता गाडेची जी कुंडली पोलिसांनी बाहेर काढली आहे ती हैराण करणारी आहे. दत्ता गाडेची कुंडली निघण्याची सुरुवात होते स्वारगेट बस स्टँड पासून. इथे आपल्या बसची वाट पाहत असलेल्या एका तरुणीला तो स्वतः कंडक्टर असल्याचं सांगत बसपर्यंत घेऊन जातो. कंडक्टर असल्याचं सांगितल्यामुळे प्रवाशाने त्याच्यावर विश्वास ठेवणं स्वाभाविक होतं आणि त्यानुसार संबंधित पीडित तरुणी त्याच्या मागे बसपर्यंत चालत गेली. बस बंद का आहे विचारल्यानंतर त्याने सांगितलं, ताई तुम्ही टॉर्च लावून वर जा, बस लेट असल्यामुळे लाईट बंद करून लोक झोपलेले आहेत. कंडक्टर स्वतः सांगतोय म्हटल्यानंतर तरुणी कोणताही विचार न करता बसमध्ये चढली आणि तिने टॉर्च लावला. पण टॉर्च लावल्यानंतर तिला समजलं की ही बस कुठेही जाणार नाहीये आणि बसमध्ये एकही प्रवासी नाहीये. तोपर्यंत मागून आलेल्या दत्ता गाडेने चालकाचा आणि मुख्य असा दोनही दरवाजे बंद केले आणि पीडितेसोबत बोलायला सुरुवात केली. हे सगळं पाहिल्यानंतर घाबरलेल्या तरुणीने दादा मला सोडून द्या, मला घरी जायचंय असं म्हणून हात जोडले. दत्ता गाडेने त्याला काय करायचंय त्याची इच्छा बोलून दाखवली. हे ऐकून तरुणी थरथरायला लागली आणि पुढे काय होणार आहे त्याची भीती तिच्या डोळ्यासमोर उभा राहिली. सांगूनही तरुणीने न ऐकल्यानंतर त्याने तिचा गळा दाबला आणि सीटवर आडवं पाडलं. अचानक हिंसक झालेल्या दत्ता गाडेसमोर तरुणीची प्रतिकार करण्याची क्षमता संपली होती.
कारण काचा बंद असलेली ही शिवशाही बस होती, ज्यातून कसलाही आवाज बाहेर जाणार नव्हता, त्यामुळे ओरडणं निरर्थक होता. दत्ता गाडेने दोन्ही दरवाजे आधीच बंद केले. गळा दाबल्यानंतर घाबरलेली तरुणी जीव जाण्याच्या भीतीने शांत पडून राहिली. याबाबत तरुणीने आपल्या जबाबात असं सांगितलंय की त्याने गळा दाबताच कोलकाता आणि दिल्ली बलात्कार प्रकरणाच्या घटना डोळ्यासमोर उभा राहिल्या. त्या प्रकरणात आरोपीने कशा पद्धतीने मुलींना मारलं होतं ते सगळं डोळ्यासमोर आलं. त्यामुळे दत्ता गाडेला सांगितलं की तुला जे करायचंय ते कर, फक्त जीव घेऊ नको. मुलीने यानंतर कोणताही प्रतिकार न करता अत्याचार सहन करण्याचा निर्णय घेतला. ती बसच्या सीटवर पडून होती आणि दत्ता गाडे तिच्यावर अत्याचार करत होता. मेडिकल टेस्टमध्ये एकदा नव्हे तर दोनदा बलात्कार झाल्याचं समोर आलंय. त्यावरही तरुणीने स्पष्टीकरण दिलं. दत्ता गाडेने गळा दाबून जीवे मारण्याची धमकी देऊन त्याचं मन भरत नाही तोपर्यंत एकदा नव्हे तर दोनदा अत्याचार केला. सगळं झाल्यानंतर तो बसमधून निघून गेला आणि त्याच्या मागून आपणही बस पकडून निघून गेल्याचं तिने सांगितलं. बसमधला प्रकार झाल्यानंतर तरुणी खाली आली आणि तिने घडल्या प्रकाराची माहिती तिथे समोर दिसलेल्या एका व्यक्तीला दिली. पण त्या व्यक्तीने हे जग असंच आहे, तू सगळं विसरून जा आणि घरी जा असं सांगून सल्ला दिला आणि ती तरुणी निघून गेली. पण अस्वस्थ तरुणीने घरी जाण्यासाठी बस पकडलेली असतानाही रस्त्यातूनच आपल्या मित्राला फोन केला आणि घडलेला प्रकार सांगितला. तिच्या मित्राने धीर दिला आणि स्वारगेटला जाऊन तक्रार देण्यासाठी पीडितेचं मन वळवलं. पीडित तरुणी हडपसरपर्यंत पोहोचलेली असतानाही बसमधून उतरून परत आली आणि स्वारगेट बस स्टँडला तक्रार दिली. मुलीच्या तक्रारीनुसार FIR झाला. आरोपीला शोधण्यासाठी 70 तासांचं सर्च ऑपरेशन राबवलं गेलं आणि शिरूर तालुक्यातल्या त्याच्या गुन्हाट या मूळ गावातून त्याला उचलण्यात आलं. दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती यापूर्वी समोर आली होती, पण त्याचे गुन्हे किती अमानवी होते त्याचा तपशीलही पोलिसांनी आता पुढे आणलाय. दत्ता गाडे शिरूरला म्हणजे त्याच्या तालुक्याच्या ठिकाणी लॉजच्या बाहेर थांबायचा. लॉजमध्ये येणाऱ्या विवाहित महिलांचे ते व्हिडिओ काढायचा आणि त्यांना ब्लॅकमेल करायचा. पण पोलिसांनी दत्ता गाडेची कुंडलीच बाहेर काढून तरुणीचाही जबाब घेतला आणि त्याचा प्रत्येक दावा खोडून काढला. दत्ता गाडेवर जे 7 गुन्हे आतापर्यंत दाखल झाले त्यात 6 तक्रारदार या महिला आहेत. अनेक महिलांनी भीतीपोटी आणि दत्ता गाडेकडे त्यांच्या विवाहबाह्य संबंधांचा पुरावा असल्यामुळे शांत राहण्याचा निर्णय घेतला. स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर पीडित तरुणीने परत येऊन तक्रार देण्याचं जे धाडस केलं त्याने दत्ता गाडेच्या पापांचा घडा भरला होता. कोर्टात हजर केल्यानंतर त्याने वकिलांमार्फत काही आरोप केले, ज्यात पीडितेला संशयाच्या भोवऱ्यात उभा करण्यात आलं. संबंधित तरुणीसोबत आपली महिन्याभरापासूनची ओळख होती आणि स्वारगेटला संबंध ठेवल्यानंतर तिला पैसेही दिले होते असं दत्ता गाडेच्या वकिलाने सांगितलं. या दाव्यामुळे अचानक तरुणीकडे सगळेजण संशयाने पाहू लागले आणि तिच्या विश्वासार्हतेवरच प्रश्न निर्माण झाला. मात्र पोलिसांनी खरंच त्यांचे महिनाभरापासून संबंध होते का हे तपासलं. यासाठी दत्ता गाडेचा 2 वर्षांचा CDR मागवला गेला. मात्र दोघांमध्ये आजपर्यंत एकदाही फोनवर बोलणं झालेलं नसल्याचं CDR मधून स्पष्ट झालं. दत्ता गाडेने स्वतःच्या बचावासाठी जो पहिला दावा जुनी ओळख असल्याचा केला होता तो खोटा ठरला. या पलीकडे जाऊन दत्ता गाडेने संबंधित मुलीला 7,500 रुपये देऊन व्यवहाराचा आरोप करून तिच्या चारित्र्यावरच शिंदोडे उडवले होते. पण पोलिसांनी याची खातरजमा करण्यासाठी दत्ता गाडेचं बँक स्टेटमेंट मागवलं, ज्यात पोलिसांना असा कोणताही व्यवहार आढळून आला नाही. गेल्या कित्येक दिवसांपासून दत्ता गाडेच्या खात्यात फक्त 260 रुपये असल्याचं या तपासात समोर आलं. सहमतीने संबंध झाले ही बलात्कार प्रकरणातली एक पळवाट समजली जाते आणि दत्ता गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याने ती त्याला माहीत होती. अखेर त्याने पळवाट शोधण्याच्या उद्देशाने तरुणीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले आणि स्वतःला सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांनी दत्ता गाडेची कुंडलीच बाहेर काढून तरुणीचाही जबाब घेतला आणि त्याचा प्रत्येक दावा खोडून काढला. या प्रकरणातले व्हिडिओ पाहणाऱ्यांपैकी अनेकांचं आधीचं मत असं होतं की मुलीचीच काहीतरी चूक असेल. पण आता तपासातल्या या बाबी ऐकून तुम्हाला काय वाटतं? दत्ता गाडेच्या खोटेपणामुळे या मुलीच्या चारित्र्यावरही डाग लावला गेलाय का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.